सर्व रेकॉर्ड्स, रिपोर्ट्स आणि केस पेपर्स याचा अधिकार पेशंटला असतो.
हं.
आपल्या शरीरावर झालेली जा काय तपासणी आहे, अल्ट्रासाऊंड असेल, सिटी स्कॅन असेल, एम आर I असेल, ब्लड टेस्ट असेल किंवा इंडोर पेशंट, हॉस्पिटलमध्ये भरती असलेल्या पेशंटवर सुद्धा काय काय उपचार चालू आहेत, कोणती औषधं दिली गेली आहेत, हे सगळे पेपर्स मिळण्याचा अधिकार आपल्याला आहे patient rights अंतर्गत.
हं. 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 हं.
पण हे सुद्धा सध्या फारसं कधी दिला जातो, कधी दिला जात नाही. राईट टू सेकंड ओपिनियन म्हणजे समजा मी मला डॉक्टरांनी काय म्हटलं की तुमचं ऑपरेशन करणं आता ताबडतोबीने आवश्यक आहे, तर मला हे अधिकार आहे की मला सगळे रिपोर्ट्स मिळायला पाहिजेत आणि मी दुसऱ्या डॉक्टरांना जाऊन अगदी सन्मानाने, पहिल्या डॉक्टरचा याच्यामध्ये कुठलाही अपमान नाही, पण <laughs> मला दुसऱ्या डॉक्टरचं पण ओपिनियन म्हणजे त्यांचा सुद्धा सल्ला घेण्याचा मला अधिकार आहे, राईट टू सेकंड ओपिनियन.
हं. बरं. हं. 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 हं.
कुठे आपण औषधं कुठून विकत घ्यायची किंवा तपासणी कुठून करून घ्यायची याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे.
हं.
ह्याच्यावर असं हॉस्पिटल सांगू शकत नाही की तुम्ही आमच्या दवाखान्यामधूनच औषधं विकत घ्या, अजिबात नाही.
हो. हं.
<laughs> We have the right to purchase medicine from any source which is appropriate.
हं.